शक्तिपीठ महामार्ग रद्द, शेतकरी एकजुटीचा.
राज्यातील बारा जिल्ह्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध होत आहे. आज लातूर तालुक्यातील कासारजवळा येथील मोजणी करण्यासाठी शासकीय अधिकारी आले होते, परंतु शेतकऱ्यांनी त्यांना विरोध करत वापस पाठवलेला आहे. आपण जाणून घेऊया शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे.
शक्तिपीठ महामार्गाची गरजच नाही आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. आणि इथल्या ह्या कासार जवळा गावामध्ये आज शासकीय अधिकारी मोजणीदार आले होते, त्यांना आम्ही <clears throat> मोजू दिलं नाही, शेतात येऊ दिलं नाही आणि त्यांना आम्ही परत पाठवलं. इथल्या शेतकऱ्यांची जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस हेक्टर जमीन या बाद शक्तिपीठ महामार्गामध्ये जाते आणि असंख्य शेतकरी हे भूमिहीन होतात आणि त्याच्यामुळे यातल्या शेतकऱ्यांची उपजीविका कशावर भागवायची, शेतकरी देशोधडीला जातील. माझी आपल्या मार्फत शासनाला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती आहे की आपण हा मार्ग रद्द करावा आणि हिचे जी तुम्ही बजेट आणलंय पंच्याऐंशी हजार कोटी एवढे आणले म्हणता तुम्ही, अगर हे सगळं केलं म्हणता, त्याच्याऐवजी शेतकऱ्यांच्या हितासाठी भविष्यात शेतकऱ्यांना तुम्हाला शेतकऱ्यासाठीच करायचं म्हणता तुम्ही, तर शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही नदीजोड प्रकल्प आणा आणि नद्या जोडा. मराठवाडा आधीच वंचित आहे, मराठवाडा पाण्याविना आहे, निसर्गाच्या लहरी प्रमाणे इथं पाऊस पडतो. दोन दोन वर्षाला दो, दर दोन वर्षाला ते तीन वर्षाला दुष्काळ पडतो. जर ही नदीजोड प्रकल्प काढून जर इथं जर पाणी आणलं तर इथला शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. या शक्तिपीठ मार्ग करून या शेतकऱ्यांचं पाप घेण्यापेक्षा तुम्ही हा नदीजोड प्रकल्प आणून इथल्या शेतकऱ्यांना हरित क्रांती घडवा आणि इथल्या शेतकरी बारा महिने बागायमध्ये जर आणले तर त्यांचं पुण्य तुम्हाला जरूर लागेल, एवढी माझी आपल्या मार्फत कळकळीची विनंती
या शिवारातील किती गाव, किती जमीन बाधित होत?
आहे. सत्तावीस हेक्टर जमीन, सत्तावीस ते अठ्ठावीस हेक्टर जमीन बाधित आहे. जवळपास वीस ते पंचवीस घर शेतकऱ्याचे घर उद्ध्वस्त होणार आहेत. त्याच्यातले अठरा ते वीस शेतकरी भूमिहीन होणार आहेत, त्यांची जमीनच राहणार नाही. आणि ह्या मांजरा पट्ट्यातून चाललाय, कारण मांजरा डावा कालवा आणि उजवा कालवा आणि ही टोटल बागायती क्षेत्र आहे आणि एवढे अल्प आहे शेतकऱ्यांचे मुलं, त्यांच्या लेकरा बाळांनी कसं करायचं, याच्यामुळं आमची मागणी आहे की मार्ग हा रद्दच केला पाहिजे.
आणखीन काही शेतकरी आपण जाणून घेणार.
हा shaktipeeth Mahamarg जे आहे ते आमचा सक्तीचा विरोध आहे आणि शासनाने याची दखल घ्यावी की हे जरी शासनाने जबरदस्ती येऊन जरी हे करायचं ठरलं तर इथले लोक आत्मदहन करण्याचा यांचा प्रयत्न आहे, दुसरं काही नाही. आणि जे सरकारनं बोललेलं आहे कर्जमाफी करतो, हे करतो, ते करतो, फुजूल थापा देऊन शेतकऱ्याला बळी घेतलेला आहे. शेतकऱ्याला तुम्ही काय ते ऐंशी पंच्याऐंशी हजार कोटी जे तुम्ही शक्तिपीठाला जाण हे करतोय ना, ते शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा ना, तुम्ही बोल बोललेले शब्द क्लिअर करा. संपवतो.
आणखीन या बाधित शेतकरी आहेत या गावचे, ते आपण त्यांच्याशी बोलू. किती जमीन चालली आहे?
मग आमची या महामार्गामध्ये जवळजवळ दहा ते बारा एकर जमीन जाते. आमचा पूर्ण विरोध आहे याला, कारण आमच्या पूर्ण बागायती जमीन आहेत, मांजरा धरणाखाल्ल्या जमीन आहेत, पाटपाण्याने भिजणाऱ्या जमीन आहेत. आमचं कुटुंब पूर्ण शेतीवरच अवलंबून आहे, त्याच्यामुळं आमचा याला विरोध आहे. आम्ही कसलीच मोजणी होऊ देणार नाहीत, शेवटच्या श्वासापर्यंत लढणार, पण एक इंचही सुद्धा जमीन त्यांना देणार नाहीत आम्ही शासनाला.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्याला विश्वासात घेऊनच ही जमीन घेतली जाणार आहे.
आज दीड दोन वर्ष झालं आमचा लढा चालू आहे, अजून कसलं शासनाने आम्हाला विश्वासात घेतलं नाही. विश्वासात घेतलं नाही तर ह्यांचं प्रोसेस चालूच आहे मोजणीचं, आणि त्यांनी किती जरी विश्वासात घेतलं आम्हाला जमिनीच द्यायचं नाही शासनाला.
अं, या या विरोधामध्ये शेतकरी संघटनेचे अं, शेतकरी संघटनेचे नेते पण आहेत, त्याच्या आपण त्याच्याशी बोलूया.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेची स्पष्ट भूमिका आहे की शक्तिपीठ हायवेमध्ये जे आम लातूर तालुक्यामधली जमीन संपादित करायला अधिकारी जे आले आहेत त्यासाठी राजू शेट्टी साहेबांचे आदेश आहेत की ती उधळून लावा. आम्ही आज जी नायब तहसीलदार आलते त्यांना विनंती केली आणि विनंती वजा त्यांनी पंचनामा करून आमच्या शेतकरी शेतकऱ्यांचं म्हणणं मांडलं की शेत सर्व शेतकरी म्हणलेले आहेत की शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. आज परिस्थिती अशी आहे की कृष्णा खोऱ्यामध्ये सुद्धा पूर परिस्थिती आहे आणि गोदावरी खोऱ्यामध्ये सुद्धा पूर परिस्थिती आहे. ही शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा प्रकल्प जे आणलेला आहे, मराठवाड्यामध्ये आज दुष्काळ परिस्थिती आहे आणि कृष्णा खोऱ्यामध्ये आणि गोदावरी खोऱ्यामध्ये पूर परिस्थिती आहे. त्यांची पूर परिस्थिती कमी होईल, कृष्णा खोऱ्याचं आणि गोदावरी खोऱ्याचं मराठवाड्याला पाणी द्यावं हीच सरकारची भूमिका असावी. आणि सर्व शेतकऱ्यांबरोबर सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की शक्तिपीठ महामार्गाला आम्ही एक इंच सुद्धा जमीन देणार नाही आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना या सर्व शेतकऱ्याबरोबर ताकदीने लढायला तयार आहे.
आणखी ते आहेत, अं, काय म्हणतात?
मी सचिन कराड, माझ्या नावे सात एकर जमीन आहे. तर सात मधून माझ्या नावाची दोन हेक्टर जमीन चालली आहे. तर मी दोन एकरमध्ये करायचं कसं? माझी उपजीविका कशी भागवायची मी? आणि ही शक्तिपीठची काहीच गरज नाही. काय गरज नसताना या शासनानं आमच्या बळजबरी अंगावर लादलं आहे. आणि एवढे आमचे एवढं आम्ही त्याचं पुनर्वसन केलेलं आहे. पहिलंच एकतर आमची जमिनी खराब होत्या, हलक्या होत्या, त्याचा आम्ही माती टाकून ही सर्व जमीन आता तर आम्ही चांगली केली ना, तर तुम्ही जर आमच्यावर लादून ती जमीन घेत असाल तर आम्ही करायचं काय? आमचे लेकरं बाळ आम्ही शिकवायचे कसे?
तर तुम्हाला एवढे जर पंच्याऐंशी हजार कोटी रुपये तुम्ही आज ह्या शक्तीपीठला द्यायला शहाऐंशी हजार कोटी, तर तुम्ही हेच कृष्ण खोरे का पंधरा वर्ष झालं तुम्ही घोषणा केली की पाणी आणता म्हणून पंधरा वर्षानंतर, तर पंधरा वर्षापासून आतापर्यंत तुम्हाला तिथे दहा रुपये भेटले नाही ती करायला. आणि हीच कसं काय तुम्हाला सहा महिन्यात शहाऐंशी हजार कोटी रुपये देऊन लगेच तुम्हाला मोपणी बारा वांगडी चालू झाली तुमच्या. आम्ही एक इंच जमीन देणार नाहीत ना, तुम्ही मागू नका ना येऊ नका इकडं ना, आम्ही मापणी करू देणार नाहीत. काय वाटेल ते होईल, पण आम्ही ह्या शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाहीत.
तर हे होते लातूर तालुक्यातील अ, कासाजवळ शिवारातील शेतकरी. एक इंच ही जमीन आम्ही अ, भूसंपादन करू देणार नाही असा निर्णय शेतकऱ्यांनी अ, केलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.
शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग.